सर्व anganwadi ताईंचे आपल्या Rice Together या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आपण बाल शिक्षण सेवांतर्गत प्रमाणपत्र अभ्यासक्रम अभ्यासित आहोत. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
बालशिक्षण प्रमाणपत्र अभ्यासक्रम सेवांतर्गत ब्लेंडेड कोर्स याचे आपण एकूण 6 घटक संच अभ्यासलेले आहेत. आता आपण घटक संच 7 मधील एक सकारात्मक वर्ग वातावरणाची गरज यावरील प्रश्नमंजुषा आपण अभ्यासणार आहोत. चला आपण प्रश्नमंजुषेवर क्लिक करूया. आता आपल्यासमोर अटेम्प्ट क्विज नाव अशा प्रकारची स्क्रीन आलेली असेल, त्यावर आपल्याला क्लिक करायचे आहे अटेम्प्ट क्विज नाववर. Rice Together या यूट्यूब चॅनलवर येणारे व्हिडिओ जर आपल्याला आवडले असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करत चला, कमेंट्स करत चला, आपल्या इतर सहकारी anganwadi ताईंसोबत पण शेअर करत चला. बघा anganwadi ताई, आपल्यासमोर प्रश्नमंजुषा ओपन झालेली आहे. आपण या प्रश्नमंजुषेचे किती प्रश्न आहेत ते बघूया. 1, 2, 3, 4, 4 प्रश्न दाखवण्यात आलेले आहे या प्रश्नमंजुषेमध्ये. चला पहिला प्रश्न आपण बघणार आहोत. प्रश्न क्रमांक 1, अंगणवाडीतील बालके ही बाल्यावस्थेत आल्याने त्यांच्यात खालीलपैकी कोणते बदल घडतात? ऑप्शन क्रमांक 1, बालकांना रडू येते. ऑप्शन क्रमांक 2, बालकांना नाचताना सूचना द्याव्या लागत नाहीत. ऑप्शन क्रमांक 3, बालके अंगणवाडीत यायचा कंटाळा करतात. ऑप्शन क्रमांक 4, त्यांच्या मूलभूत व इतर गरजा शैशवावस्थेपेक्षा विस्तारित होतात. अशा प्रकारचे 4 ऑप्शन आपल्याला देण्यात आलेले आहेत. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, त्यांच्या मूलभूत व इतर गरजा शैशवावस्थेपेक्षा विस्तारित होतात. ऑप्शन क्रमांक 4ला आपण क्लिक करणार आहोत. आता आपण जाणार आहोत प्रश्न क्रमांक 2वर. प्रश्न क्रमांक 2 काय म्हणतो बघा बरं. अंगणवाडीच्या औपचारिक वातावरणात आल्यावर मुलांच्या खालील बाबी सेविकेला लक्षात घ्याव्या लागतात. स्वतःच्या टिंब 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 समजा. आता आपल्याला 4 ऑप्शन देण्यात आलेले आहेत त्यांनी. मूलभूत गरजांची तातडी व्यक्त करण्या इतके स्वावलंबन यावे. अंगणवाडीत मुलांना सेविकेशी मनमोकळ्या गप्पा मारता याव्यात. 3, अंगणवाडीतील नवीन लोकांची मुलांना भीती वाटू शकते. की 4, वरील सर्व पर्याय बरोबर आहेत. अशा प्रकारचे 4 ऑप्शन आपल्याला देण्यात आलेले आहे. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, वरील सर्व पर्याय बरोबर आहेत. चला तर मग ऑप्शन क्रमांक 4ला क्लिक करूया. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 3, अंगणवाडीमध्ये इतर बालके व सेविकेबरोबर एकत्र गाणी व नाच केल्याने कोणते उद्दिष्ट साध्य होतात? अंगणवाडीमध्ये इतर बालके व सेविकेबरोबर एकत्र गाणी व नाच केल्याने कोणते उद्दिष्ट साध्य होतात असा आपला प्रश्न आहे. त्यावरील ऑप्शन आपण बघणार आहोत. ऑप्शन क्रमांक 1 आहे अंगणवाडीतील वातावरण गोंधळाचे होते. 2, अंगणवाडीतील मुलांना गणित सोडवता येते. 3, अंगणवाडीतील मुले आवडीने बालगीते ऐकू व म्हणू शकतात. 4, अंगणवाडीतील सर्व मुले गाणी उत्तम पाठ करतात. तर याचं योग्य उत्तर आहे, माझ्याकडून चुकीने 4 वर क्लिक झालं होतं, पण याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3. ऑप्शन क्रमांक 3, अंगणवाडीतील मुले आवडीने बालगीते ऐकू व म्हणू शकतात. ते स्क्रोल करताना ऑप्शन क्रमांक 4 क्लिक झालं होतं पहिले, तर ते ऑप्शन क्रमांक 4 नसून ऑप्शन क्रमांक 3 आहे. प्रश्न क्रमांक 3चे योग्य उत्तर हे ऑप्शन क्रमांक 3 आहे, याची नोंद घ्यावी. नाहीतर आपण काय करणार, घाईघाईमध्ये व्हिडिओ बघताना मी जर ते क्लिक 4 नंबरला क्लिक झालेलं दिसलं तर तुम्ही पॉज करून लगेच प्रश्नाचं उत्तर देणार आणि मग मलाच म्हणसाल की सर प्रश्न चुकला. तर व्हिडिओ पूर्ण बघत चला, जेणेकरून आपलं उत्तर चुकणार नाही. तर प्रश्न क्रमांक 3चे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3. पुन्हा लक्षात घ्या, प्रश्न क्रमांक 3चे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3. चला पुढचा प्रश्न बघा. प्रश्न क्रमांक 4, सोप्या व छोट्या वाक्यामधील सूचना अंगणवाडीत विविध ठिकाणी लिहून ठेवल्याने खालीलपैकी कोणत्या बाबी साध्य होतात? 1, प्रारंभिक बाल्यावस्थेतील बालकांचा गृहपाठ पूर्ण होण्यास मदत होतो. 2, प्रारंभिक बाल्यावस्थेतील बालकांची भाषा विकसित होण्यासाठी भाषा समृद्ध वातावरण निर्माण होते. 4, अंगणवाडीतील बालकांच्या शारीरिक, मानसिक, बौद्धिक आणि भावनिक गरजा पूर्ण करता येतात. अंगणवाडीत सेविकेला तोंडी सूचना देण्याची गरज राहत नाही. अशा प्रकारचे 4 ऑप्शन या प्रश्न क्रमांक 4 मध्ये देण्यात आलेले आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2. बघा काय आहे ऑप्शन क्रमांक 2, प्रारंभिक बाल्यावस्थेतील बालकांची भाषा विकसित होण्यासाठी भाषा समृद्ध वातावरण निर्माण होते. चला ऑप्शन क्रमांक 2ला क्लिक करूया आपण आणि आता आपण सबमिट करणार आहोत. आपण चारही प्रश्नाचे उत्तरे दिलेली आहेत. आता आपण सबमिट करणार आहोत. आपले उत्तर सेव्ह केले आहे. आता आपण सबमिट ऑल अँड फिनिशवर क्लिक करूया. त्यानंतर सबमिटवर क्लिक करूया. बघा आपल्या प्रश्नाचा रिव्ह्यू दाखवण्यात आलेला आहे. आता आपण चेक करणार आहोत आपले प्रश्न बरोबर आहेत की नाही. तर चला तर मग बघूया.
4 आउट ऑफ 4, चारही प्रश्न आपले बरोबर दाखवण्यात आलेले आहेत. आपण बघून घेऊ शकतात. प्रश्न क्रमांक 1चे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 2चे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 3चे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 आणि प्रश्न क्रमांक 4चे ऑप्शन आहे 2. अशा प्रकारे आपण ही प्रश्नमंजुषा सोडवलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. आपले काही प्रश्न असल्यास कमेंट्स करायला विसरू नका आणि हो, आपल्या इतर सहकाऱ्यांसोबत नक्की शेअर करा. हां, धन्यवाद.